सोनेरी केसांची परी मंदारने मोठ्या कष्टाने मिळवली होती आणि आज रात्री त्याच्या सेवेला ती येणार होती. ययातीला आता धीर धरवेना. तिसऱ्या प्रहरी त्याचे मन एकाच गोष्टीचा विचार करू लागले. त्या मुलीचे सोनेरी केस कुस्करताना अलका मिळाल्याचा आनंद आपल्याला होईल का? ययातीने मुकुलिकेला रागाने विचारले की ती मुलगी इथे असूनही आतापर्यंत त्याच्या सेवेला त्यांनी कशी आणली नव्हती? यावर मुकुलिका म्हणाली की ती मुलगी हस्तिनापुरातली नाहीये. आजच ती नगरात तिच्या प्रियकराला शोधत आली आहे. तिच्या प्रियकराच्या भेटीसाठी अगदी अधीर झाली आहे. बरोबर असलेल्या वडीलबाईला मागे सोडून आज ती सकाळी एकटीच या नगरात आली आणि आपल्या प्रियकराचा शोध घेऊ लागली. युवराज आज रात्री येणार आहेत हे इथे आल्यावर तिला कळले. बिचारी निराश झाली. प्रियकराचा शोध घेत असतानाच मठातल्या एका शिष्याला ती भेटली. त्या शिष्याने तिला आपल्या मठात आणले आणि तिला मठातल्या अंधार कोठडीत ठेवले. तेव्हा ती आरडाओरडा करू लागली म्हणून तिला गुंगीचे औषध दिले आहे. दहा घटका रात्रीला ती हळूहळू शुद्धीवर येईल. ययाती म्हणाला, दहा घटका रात्र इतका वेळ मी थांबायचे? मुकुलिका म्हणाली की ती मुलगी फार दंगा करत होती. आज मठात वेगवेगळ्या प्रकारच्या माणसांची गर्दी झाली आहे. कोणी शुक्राचार्यांचे दर्शन घ्यायला आले आहे तर कोणी युवराजांचा नगर प्रवेश पाहायला आले आहे. या परक्या माणसांपैकी कुणाला काही कळले तर? तसेच शुक्राचार्य सहा घटका रात्री राजवाड्यावर पोहोचतील असा निरोप घेऊन दूत आला आहे. त्याच वेळी युवराज येतील. त्यामुळे महाराजांना दहा घटका रात्र होईपर्यंत तरी तिकडे अडकून पडावं लागेल असे गुरु महाराजांना वाटले. यावर ययाती म्हणाला की ही सोनेरी परी सोडून त्या जटाधारी म्हाताराला मिठी मारायला जाणे इतकाही तो अजून अरसिक झालेला नाहीये आणि युवराजांच्या नगर प्रवेशाशी सुद्धा त्याला काही कर्तव्य नाहीये. ययाती मुकुलिकेला म्हणाला, कुणालाही संशय येणार नाही अशा बेताने त्या सोनेरी परीला मेण्यातून आत्ताच्या आत्ता इकडे घेऊन ये. महाराजांच्या सांगण्यावरून मुकुलिका त्या मुलीला घेऊन आली. रंगमहालात मंचकावर बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या त्या तरुणीकडे पाहून तो स्वप्नात आहे की खरंच तो त्याच्या अलकेला पुन्हा पाहतोय असे या तिला वाटले. या तरुणीचे केस तर सोनेरी होतेच, पण तिच्याकडे पाहता पाहता अलकाच मंचकावर झोपली आहे असा भास त्याला सारखा होऊ लागला. कितीतरी वेळ डोळे भरून तो तिच्याकडे पाहत होता. मधली वीस वर्षे नाहीशी झाली होती. त्याची अलका त्याला परत मिळाली होती. तिच्या स्पर्शासाठी तो अधीर झाला. त्याला धीर धरवेना. त्या बेशुद्ध तरुणीच्या उशाजवळ जाऊन तो उभा राहिला. तिच्या सोनेरी केसांचे चुंबन घेण्याकरता वाकला. तो पुन्हा यौवनात पदार्पण करत होता. आज अलका त्याची प्रियकरीण होणार होती. वर्षानुवर्ष उरात जपून ठेवलेले ते सोनेरी स्वप्न आज खरे होणार होते. पण ययातीचे ओठ त्या सोनेरी केसांना लागण्यापूर्वीच मुकुलिका दाराआडून ओरडली, महाराज बाहेर या लवकर.
ययातीने संतापाने मान वर केली. मुकुलिकेने सांगितले की महाराणी आणि महर्षी शुक्राचार्य महालात येत आहेत. महाराज कुठे आहेत असे शुक्राचार्य रागारागाने प्रत्येकाला विचारत आहेत. ययातीचे पाय लटपट कापू लागले. जीभ कोरडी पडली. घाबरतच मोठ्या कष्टाने एक एक पाऊल टाकत कसाबसा तो बाहेरच्या महालात आला. त्याला पाहताच मंचकावर बसलेल्या देवयानीने तिरस्काराने तिचे तोंड फिरवले. शुक्राचार्य रागाने महालात एरझारा घालत होते. त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे येण्याचा ययातीने प्रयत्न केला, पण त्याचे पाऊल पुढे पडेना. सगळा महाल त्याच्याभोवती फिरू लागला. जवळच असलेल्या भिंतीतल्या आरशाला टेकून तो कसाबसा उभा राहिला. स्वतःला मोठ्या कष्टाने त्याने सावरले. शुक्राचार्य एकदम थांबले. त्यांनी पाच दहा क्षण ययातीकडे रोखून पाहिले आणि रागाने म्हणाले की ते आज महर्षी म्हणून इकडे आले नाहीयेत, तर त्याचा सासरा म्हणून या अशा अवेळी त्यांनी त्याच्या या महालात पाऊल टाकले आहे. इतक्या वर्षांनी ते त्यांच्या लाडक्या मुलीचे संसार सुख पाहायला आले होते, पण ते दुर्दैवी ठरले. शुक्राचार्यांचा रुद्रावतार पाहून ययातीची गाळण उडाली. त्याला काय बोलावे ते सुचेना. शेवटी सगळा धीर एकवटून तो म्हणाला की महाराज, मी आपला अपराधी आहे, पण दुर्दैवाने जे घडले त्यात देवयानीचाही दोष आहे. ययातीचे हे शब्द ऐकताच तोंड फिरवून मंचकावर बसलेली देवयानी चवताळून उठली आणि बाबांना म्हणाली की व्यसनात बुडालेली माणसे पिशाच्या पेक्षाही भयंकर असतात. रात्री त्यांचे तोंड सुद्धा पाहू नये. चला आपण राजवाड्याकडे परत जाऊया. हे ऐकून ययातीचा सुद्धा संताप अनावर झाला. तो सुद्धा म्हणाला की अहंकारात बुडालेली माणसे कशी असतात. शुक्राचार्यांजवळ जाऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवत देवयानी म्हणाली, बाबा, तिकडे यदू मोठ्या थाटाने नगरात प्रवेश करत असेल आणि इकडे तुम्ही दारूत आणि बायकात बुडालेले आहे का? ती पुढे काही बोलणार इतक्यात शुक्राचार्यांनी तिचा हात झिडकारून टाकला. म्हणाले, देवयानी, तू माझे सर्वस्व आहेस, पण तू मूर्ख आहेस, वेडी आहेस. मागे कचाला जिवंत करण्याची गळ घालून तू माझी संजीवनी विद्या वाया घालवलीस आणि इतक्या वर्षांनी मी इथे आलो तर आल्याबरोबर तुझं पतिपुराण सुरू झालं. तुझ्या अठरा वर्षांच्या दुःखाचा सोक्षमोक्ष या क्षणी झालाच पाहिजे. देवयानी बाबांना म्हणाली की यदूला एकदा सिंहासनावर बसवलं म्हणजे यांचे डोळे चांगले उघडतील. हे ऐकून ययातीच्या अंगाचा तिळपापड झाला. तो मोठ्याने ओरडून म्हणाला की तो राजा आहे आणि त्याच्या संमतीशिवाय यदूचा अभिषेक होणार नाही. शुक्राचार्य शांतपणे ययातीला म्हणाले की राजा म्हणून त्याचा अधिकार त्यांना मान्य आहे, पण देवयानीला सुद्धा पत्नी म्हणून काही अधिकार आहेत. तिचे पाणी ग्रहण करताना नातीचरामी अशी शपथ, म्हणजेच धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ सिद्ध करताना मर्यादा ओलांडणार नाही अशी शपथ ययातीने घेतलेली ती त्यांनी पाळली नाही.
यावर ययाती म्हणाला की तो त्याच्या यौवनाचा दोष होता, तो मोहाला बळी पडला. ययातीने या अपराधासाठी शुक्राचार्यांची माफी सुद्धा मागितली. शुक्राचार्य त्याला म्हणाले की देवयानीला लाथाडून त्याने शर्मिष्ठेला जवळ केले. त्यांनी त्याला शर्मिष्ठेच्या बाबतीत जपून राहायला सांगितले होते, पण त्यांची आज्ञा त्याने पाळली नव्हती. या आज्ञाभंगाचे प्रायश्चित्त त्याला आता भोगायलाच पाहिजे. शर्मिष्ठेसारख्या दासीकडे कामुकतेने पाहण्याची इच्छा ययातीला पुन्हा होऊ नये म्हणून ते आता त्याच्या डोळ्यात चांगले अंजन घालणार आहेत. ते पुढे म्हणाले, यौवन आंधळे असते. यौवनाने त्याला मोहवश केले. त्यामुळे शुक्राचार्यांनी ययातीला त्याचे यौवन आत्ता लगेच या क्षणी नष्ट होण्याचा शाप दिला. त्यांच्या समोर उभा असलेला हा पापी ययाती जख्ख म्हातारा हो अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. तो शाप ऐकताच अंगावर वीज पडावी तशी ययातीची स्थिती झाली. सगळे जग शून्य झाले, त्याचे मन सुन्न झाले. शेवटी धीर करून भीत भीतच त्याने जवळच्या आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहिले. त्याने जे पाहिले त्याने त्याला भयंकर वेदना होऊ लागल्या. त्याचा चेहरा सुरकुत्यांनी भरून गेला होता. त्याच्या डोक्यावर वृक्ष पांढरे केस पसरले होते. आरशापुढे गलित गात्र वृद्ध उभा होता. मृत्यू कुठे राहतो याची जणू तो दिनवाणीने चौकशी करत होता. पण या वृद्ध शरीरातले ययातीचे मन मात्र पहिल्या इतकेच तरुण होते. त्याला रंगमहालातल्या त्या सोनेरी केसांच्या सुंदरीची आठवण झाली. दहा घटका रात्र केव्हाच होऊन गेली असेल. ती तरुणी आता शुद्धीवर आली असेल. मगाशी तिच्या त्या सुरेख सोनेरी केसांचे चुंबन सुद्धा त्याला घेता आले नव्हते आणि आता ते कधीही त्याला मिळणार नव्हते. त्याच्या सगळ्या इच्छा आता अतृप्त राहणार, मनातल्या मनात सुकून जाणार. विचार करून करून ययाती व्याकुळ होऊन गेला. त्याने शुक्राचार्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांना त्याच्यावर दया करण्याची विनंती करू लागला. म्हणाला की त्याचे मन अजून तरुण आहे, त्याच्या अनेक इच्छा अतृप्त आहेत. देवयानी बरोबर आनंदाने संसार करावा असे त्याला फार वाटते, पण आता त्याच्यासारख्या वृद्ध पतीबरोबर संसार करण्यात तिला कसलं सुख मिळणार? त्यामुळे त्याचे तारुण्य त्यांनी परत दिले तर बरे होईल. देवयानी सुद्धा करुण स्वरात शुक्राचार्यांना म्हणाली की तिला सुद्धा ययातीकडे बघवत नाहीये, त्यांना पुन्हा तरुण करा, त्यांना त्यांचं पहिलं रूप परत द्या. शुक्राचार्यांनी मान वर केली व मंद सुरात ययातीला म्हणाले की वीराचा बाण आणि तपस्व्याचा शाप हे कधीच वाया जात नाही. माझा शाप तुला भोगावाच लागेल, पण तू माझ्या लाडक्या देवयानीचा पती आहेस. तिच्याबरोबर सुखाने संसार करण्याची इच्छा उशिरा का होईना पण तुझ्या मनात निर्माण झाली आहे, त्यामुळे मी तुला उशाप देतो. तुझ्या वार्धक्याचा स्वीकार करायला तुझ्याच कुळातला तुझ्याच रक्ताचा कोणीही तरुण आनंदाने पुढे आला तर तू इच्छा करशील त्या क्षणी ते वार्धक्य त्याच्याकडे जाईल आणि त्याचे तारुण्य तुला मिळेल. पण एक लक्षात ठेव, तुझे ते उसने तारुण्य तुझ्या मृत्यूनेच त्या तरुणाला परत मिळेल, दुसऱ्या कोणत्याही मार्गाने नाही. माझे स्मरण करून तीनदा हे तारुण्य मी परत करत आहे असे म्हटले की तू मृत होऊन पडशील.
देवयानी किंचाळली की हा कसला उशाप आहे, हा तर मगाशच्या शापापेक्षाही भयंकर आहे. शुक्राचार्य ताडकन मंचकावरून उठले आणि देवयानीकडे रागाने पाहत म्हणाले की तुझा विस्कटलेला संसार सुरळीत करायला मी इथे आलो, ती माझी चूक झाली. लहानपणापासून मी तुझे खूप लाड केले, पण त्याचे प्रत्येक वेळेला मला फळ काय मिळाले तर अपमान. तुझ्यामुळे अपमान आणि पराजयाच्या शिवाय माझ्या वाटेला दुसरे काही आले नाही. आतापर्यंत तुझ्यासाठी जे जे करता येणे शक्य होते ते ते मी केले. आता तू आहेस आणि हा तुझा नवरा आहे. तुम्ही तरुण व्हा, वृद्ध व्हा, संसार करा, नाहीतर मरा. मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. असे बोलता बोलता शुक्राचार्य बाहेर निघून गेले. आता महालात दोघेच राहिले होते, एक वृद्ध पुतळा आणि एक तरुण पुतळी. देवयानीला ययातीकडे पाहण्याचा धीर होत नव्हता आणि ययातीला देवयानीला तोंड दाखवण्याची लाज वाटत होती. ते दोघे पती पत्नी एकमेकांना सुखी करण्यासाठी एकत्र आले होते, पण अठरा वर्ष ते एकमेकांपासून दुरावले होते. देवयानी ययातीचे दुःख विभागून घेऊ शकत नव्हती आणि तिच्याजवळ जाऊन तो तिचे सांत्वन करू शकत नव्हता. एका महालात उभे असले तरी ते दोन भिन्न जगात वावरत होते. इतक्यात रंगमहालातून एक अस्पष्ट आवाज कानावर आला. ती सुंदर तरुणी शुद्धीवर येत असावी असा मनात विचार येऊन ययातीने आरशात पाहिले. त्याचे हे विद्रूप म्हातारे रूप पाहून तो अस्वस्थ झाला. शुक्राचार्यांच्या उशापाने तो एका क्षणात तरुण होऊ शकत होता, पण त्याचे वार्धक्य कोण घेणार? त्याच्या रक्ताचा तरुण त्यासाठी हवा होता. इतक्यात दासीने युवराज दर्शनाला येत असल्याचे सांगितले आणि इतक्यात दोन तरुण महालात येताना दिसले. ययातीने झटकन तोंड फिरवले. ययातीच्या मनात आले की यदू त्याचा मुलगा आहे, त्याच्या कुळातला, त्याच्याच रक्ताचा. त्याचे यौवन देऊन ययातीचे वार्धक्य घेणे त्याला शक्य होते. यदू देवयानीशी बोलत होता. तो सांगत होता की नगर प्रवेशाच्या वेळी आई कुठेही दिसत नसल्यामुळे तो अस्वस्थ झाला. ती अचानक अशोकवनाकडे गेली आहे हे कळल्यावर तो इकडे आला. ययातीच्या शरीराचा कणन कण रंगमहालाच्या सुंदरीचे चिंतन करत होता. त्याला या क्षणी यौवन हवे होते. त्या यौवनाने मिळणारे त्या सुंदरीच्या सहवासातले सुख हवे होते. एकदम त्याच्या मनात एक कल्पना विजेसारखी चमकून गेली. ययाती मागे वळून पाहू लागला. त्याचा चेहरा चमकला. त्याने शांतपणे यदूला जवळ बोलावले. तो पुढे आल्यावर त्याला म्हणाला की यदू, तू मला ओळखलेस का? मी तुझा पिता. यदू, तुझ्या बापावर तुझे प्रेम आहे ना? आणि माझ्यासाठी कुठलाही त्याग तू करू शकतोस ना? यदू म्हणाला, मातृदेवो भव पितृदेवो भव अशी धर्माची आज्ञाच आहे. ययातीचा हेतू समजताच देवयानी किंचाळली. देवयानीने अठरा वर्षे ययातीवर सूड घेतला होता. आता तिच्यावर सूड घ्यायची ही सुवर्ण संधी ययातीला मिळाली होती. एखाद्या भुकेल्या वाघाप्रमाणे त्याची स्थिती झाली होती.
त्याची कामुकता, त्याची सुडाची इच्छा, त्याच्या सगळ्या वासना चवताळून उठल्या. शुक्राचार्यांची भीती आता त्याला उरली नव्हती. या क्षणी यदूचे यौवन आपल्याला मिळावे आणि देवयानीच्या डोळ्यांदेखत रंगमहालात जाऊन त्या सुंदर तरुणीच्या गळ्यात गळा घालून तिला बाहेर घेऊन यावे, या एका इच्छेने ययातीची सगळी बुद्धी बधीर करून टाकली होती. तो यदूला म्हणाला, यापुढे राजा राहायची माझी इच्छा नाही. तुला अभिषेक करावा असे मला वाटते, पण हा अभिषेक फक्त माझा मुलगा म्हणून तुला होणार नाही. त्यासाठी तुला